नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की स्मॉल पाऊच दाखवा ना शेविंग किटसाठी, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि त्याचबरोबर एका ताईंची खूप छान कमेंट आली, ती मला आवर्जून वाचावीशी वाटते. तर खरंच ताई, तुमचं काम शिकवण्याची जिद्द बघून मला सुद्धा तुमच्यासारखी शिवणकाम करावेसे वाटते, thank you. तर कमेंट वाचून अक्षरशः मला पण खूप मोटिवेट होतं, प्रेरणा भेटते. तुमच्या अशा कमेंट वाचून माझा काम करण्याचा उत्साह अजून वाढतो आणि अजून मला बेस्ट कसा देता येईल हाच माझा 100% प्रयत्न असतो. तर असेच तुमचे प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा माझ्यासोबत असू द्या. आणि जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला आणि हाईप पण करत चला. ते आठवड्यातून 3 वेळेसच करता येतं, तर नक्की हाईप करत चला. आणि नवीन असाल तुम्ही, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा एक कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर याची लांबी घेतलेली आहे आपण 20 इंच, थोडीशी 1-2 लाईन कमी आहे तरी तुम्ही 20 इंच लांबी घ्या. आणि रुंदी घेतलेली आहे मी 10 इंच. तर 10 बाय 20 इंचाचा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण मध्यभागी एक फॉर्म घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फॉर्म नसेल तर तुम्ही फक्त कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी चालेल. आणि अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. आणि इकडनं थोडासा फॉर्म कमी पडत होता तर मी इथे या पद्धतीने एक जोड देऊन घेतलेला आहे फॉर्मचा. तुम्ही फॉर्मऐवजी गोणी पण वापरू शकता. आता या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर यानंतर आपल्याला इथे चारही ठिकाणी ना कॉर्नरला टाचणी लावून घ्यायची, म्हणजे क्विल्टिंग करताना हा जे मशीनवर उचलून आपण कपडा तर तो इकडे तिकडे सरकू नये यासाठी ठिकठिकाणी टाचणी लावून घ्यायची. तर चला शिलाई मशीनवर दाखवते. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करताना मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती देत असते आणि 2 शिलाईच्या मध्ये साधारणतः 1.5-2 इंच अंतर तुम्ही सोडू शकता तुमच्या मनाने. आणि एकाच डायरेक्शनने मी इथे तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या देऊन घेत आहे. तुम्ही आडव्या उभ्या दिल्या तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल तशी तुम्ही क्विल्टिंग करून घेऊ शकता. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकायची क्विल्टिंग करताना. आता मेन फॅब्रिक आपण ॲक्युरेट घेतलेला आहे आणि फॉर्म आणि अस्तर खालचं वाढव आहे. तर आता जेवढं मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यापेक्षा एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते आपण कट करून घेऊया. तर याचं परत एकदा माप मोजून दाखवते मी तुम्हाला. तर जेवढं घेतलं होतं तेवढंच आहे 20 बाय 10 इंच. आता पुन्हा चारही साईडने आपल्याला ही स्टिचिंग कंप्लीट करून घ्यायची आहे. तर क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे छोटंसं हँडल तयार करणार आहे. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने साधारणतः 7 इंच लांबीचा कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे 2 ते 2.25 इंच. तुम्ही 3 इंच घ्या म्हणजे थोडंसं जाड होईल. माझ्याकडे कपडा एवढं शिल्लक होता त्यामुळे मी इथे छोटाच घेतला आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही स्टिच करून घेऊ.
तर सिम्पल इथे मी एक हँडलसाठी कपडा फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर कोणत्याही एका साईडने लांबीच्या तुम्ही दोन बोटं खाली सोडून हे जे हँडल आहे ना ते लावून घेऊ शकता अशा प्रकारे. तर स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे 10 इंचाचीच झीप घ्यायची, थोडीशी अर्धा इंच मी वाढव घेतलेली आहे, ती का कशासाठी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा रनरवाली साईड जी आहे ती आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतली झीपची आणि त्यावरती टीप मारून घेतली. आता हिच्यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण यावरती दाबटीप देऊन घेतली. आता खालच्या साईडने मी परत एकदा देते. दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडच्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इकडच्या साईडने पण आपण झिपचा दुसरा पार्ट स्टिच करून घेतला. आता दाबटीप देताना आपल्याला रनर पूर्णपणे बाहेर काढावं न लागावं यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, इकडनं झिप ओपन केली आणि इकडनं आपण ही जी झिप थोडीशी अर्धा इंच वाढव घेतलेली होती ना, तर या साईडने आपल्याला एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे आपलं ते रनर आहे ना ते बाहेर निघून येऊ नये यासाठी. आणि थोडीशी झिप त्यासाठीच मी वाढव ठेवली होती, म्हणजे आपल्याला पुन्हा रनर ओवायची गरज पडू नये यासाठी. बघा अशा पद्धतीने आपण हे रनर मागे ओढून घेतलं. आता या साईडने पण आपण ह्या झिपवरती दाबटीप देऊन घेऊ इझिली. तर ज्या ताईंना रनर ववायला अवघड वाटतं ना त्यांनी ही ट्रिक नक्की फॉलो करू शकता. आता इकडनं थोड्याशा भागावरती ना थोड्या अंतरावरती आपण इकडनं एक जिकडनं रनर आहे ना तिकडनं थोडंसं आतमध्ये 1-2 इंच स्टिच करून घेतलं दाबटीप. आता त्यानंतर राहिलेली पूर्ण जी दाबटीप आहे ना ती या साईडने इझिली करून घेऊ, कारण की इकडनं सोपं आहे, फक्त रनर ज्या साईडने आहे ना तिकडनं थोडंसं तुम्हाला अवघड वाटू शकतं. तर तुम्ही झीप आणखीन थोडी वाढव घ्या, म्हणजे रनर पूर्ण बाहेर येईल. तर या पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण या झीपवरती दाबटीप देऊन घेतली. आता हे जे रनर आपलं मागे आहे ते आपल्याला पुढे ओढून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची झीप आहे ती कट करून घ्यायची आणि टाचणी पण काढून घेऊ आणि एक्स्ट्राची झीप आहे ती कट करूया या पद्धतीने. आता या दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायची, झीप बरोबर सेंटरला पकडायची आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, लाईट नसल्यामुळे उजेडाचा थोडा तुम्हाला फरक वाटू शकतो, रिंग लाईट लावता येत नव्हती त्यामुळे प्लीज तेवढं तुम्ही समजून घ्या. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या पार्टवरती दोन्हीकडे नाही ना बघा इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतली आणि पुन्हा डबल डबल टीप आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला बॉटमचा बेस आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर शिलाईच्या पुढे आपल्याला इथे 1 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे बघा शिलाईच्या पुढे. तर इथे 1 इंचावरती मार्क केलं, फोल्ड बाजूच्या बाजूने पण 1 इंचावरती, म्हणजे 1 बाय 1 इंचाचा बॉटमचा बेस आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जशी मार्किंग केली तसाच हा बॉटमचा बेस आहे तो आपण कट करून घेतलेला आहे आणि हा पण लगेचच आपण आता स्टिच करून घेऊया. आणि स्टिच करताना लक्षात ठेवा सगळे पदर सोबतच आले पाहिजे, एवढी काळजीपूर्वकच हा जो बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि पुन्हा याच्यावरती मी डबल टिप देते. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बॉटमचा बेस स्टिच करून घेऊया आणि यावरती पण आपण डबल टिप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती ना परत डबल डबल टिपा देऊन घेतल्या, मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घेतली. बॉटमचा बेस स्टिच झालाय. आता आपल्याला ही झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून अगदी झटपट अशी शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया होती. तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुमच्यासाठी पण ही युजफुल ठरणार आहे. बघा तुम्ही याचा मेकअप पाऊच म्हणून पण वापर करू शकता किंवा शेविंग किटसाठी पण याचा वापर करू शकता. बघा या पद्धतीने रेडी झाले. आता याचं शिवून फायनल माप सांगते. तर याची लांबी आहे बघा 9 इंच आणि उंची आहे 8 इंच, 8 बाय 9 इंच आहे. आणि बॉटमचा बेस पण दाखवते. आणि बॉटमचा बेस आहे आपला साधारणतः 2.5 इंचाचा बॉटमचा बेस आहे. तर अशा पद्धतीने फायनली खूप सुंदर असं आपलं हे पाऊच आहे ते बनून रेडी झाले. अगदी झटपट, जास्त वेळ अजिबात लागत नाही, कमी वेळामध्ये आणि झटपट शिवून तयार होणारी आजची ही आयडिया होती. तर कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी याच्यामध्ये काही सामान ठेवून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही मेकअप किट म्हणून वापरू शकता, शेविंग किट म्हणून वापरू शकता आणि प्रवासामध्ये पण तुमचं काही सामान ठेवायचं असेल, घेऊन जायचं असेल त्यावेळेस पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बघा भरपूर सारं सामान बसतं कारण की खूप मोठा स्पेस आहे आपल्या या पाऊचचा. बघा एवढं सामान ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहिलेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.